जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग सदतीसावा. शत्रुघ्न अक्षरशः धावत भरताच्या पर्णकुटीत आला. लवकर बाहेर चला, हनुमान पुन्हा अयोध्येत आले आहेत. मी त्यांना नुकतंच आकाशात उडताना पाहिले. बहुधा ते आपलाच शोध घेत इथे आले असावे. हातातली कागदपत्र तशीच ठेवून भरत तातडीने पर्णकुटी बाहेर आले. खरोखरच हनुमंत भरताना शोधत नंदीग्रामात आले होते. भरत त्यांच्या दिशेने धावले. भरताच्या आणि शत्रुघ्नाच्या मनात तगमग सुरू झाली. हनुमंत नेमका काय संदेश सांगणार? श्रीराम कुशल असतील ना? हनुमंत अयोध्येत परतले आहेत याचा अर्थ श्रीरामांना अयोध्येच्या मदतीची आवश्यकता असणार. भरतांच्या मनात असे अनेक प्रश्न निर्माण झाले, शंका निर्माण झाल्या. मात्र हनुमंतांचा प्रसन्न चेहरा पाहून त्या शंका मनातल्या मनातच विरल्या. प्रणाम हनुमान, भरतांनी अभिवादन केले. हनुमानही भरतास वंदन करत म्हणाले, हे दशरथ नंदन, आपली प्रथम भेट झाली तेव्हा मी तुम्हाला चिंताजनक वार्ता सांगितली होती. मात्र आता मी तुम्हाला अतिशय आनंदाची वार्ता सांगणार आहे. हे वीर, तुम्ही ज्या भविष्याकडे आमचे लक्ष वेधले आहे त्याची आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत. तुम्ही असे कोड्यात बोलू नका. आमचे कान ही आनंद वार्ता तुमच्या तोंडून ऐकण्यास अत्यंत उत्सुक आहे. भरतांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तुम्ही चौदा वर्षे या क्षणाची प्रतीक्षा केली आहे, त्यामुळे मी तुमच्या संयमाची परीक्षा घेत नाही. हे राजकुमार, तुमचा तर्क सत्य आहे. प्रभू श्रीराम, माता जानकी, श्री लक्ष्मण, किष्किंधेचे महाराज सुग्रीव आणि लंकेचे नवे महाराज विभीषण हे सर्व अयोध्येत काही क्षणातच प्रवेश करणार आहेत. ते तूर्त महर्षी भरद्वाजांच्या आश्रमात आहेत. त्यानंतर निषाद राजांची भेट घेऊन प्रभू अयोध्येत येणार आहेत. त्यांच्या आगमनाबाबत पूर्वसूचना देण्यासाठी श्रीरामांनी मला येथे पाठवले आहे. हनुमानांकडून ही वार्ता ऐकताच भरताने हनुमंताला आलिंगन दिले. आनंद कसा व्यक्त करावा हे भरताना उमगतच नव्हते. त्यांच्या डोळ्यातून नकळत आनंद अश्रू बाहेर पडले.
अर्थात लंकेचे युद्ध संपले, वहिनींची सुखरूप सुटका झाली, श्रीरामांनी लंका जिंकली. होय होय राजकुमार, श्रीरामांचे आणि रावणाचे युद्ध सात दिवस चालले. अखेरीस ब्रह्मास्त्राने रावणाचा वध झाला. देवदेवता हे युद्ध पाहण्यासाठी आकाशात एकत्रित झाल्या होत्या. श्रीरामांच्या सेवेसाठी प्रत्यक्ष इंद्रांनी एक विशेष विमान पाठवले. प्रभूंच्या इच्छेनुसार रावण वधानंतर श्री विभीषणांना लंकेचे राज्य देण्यात आले. आता ते सर्व अयोध्येत येत आहेत. माता जानकी सुखरूप आहेत. हे हनुमान, तुम्ही मला जीवनातील सर्वात आनंददायी वार्ता सांगितली आहे. तुमचे किती आभार मानावे हे माझ्या अल्पबुद्धीला कळत नाही. तुम्ही श्रीरामांचे प्राण वाचवण्याकरता एक पर्वत उचलून लंकेपर्यंत प्रवास केला. माझ्यासारख्या पापी माणसामुळे श्रीरामांना वनवासात जावे लागले. मात्र तुमच्यासारख्या सज्जन वीरांनी श्रीरामांची सेवा केली. जे कार्य माझे होते ते तुम्ही केले. या नात्यानेही तुम्ही वंदनीय आहात. भरतांची सज्जनता पाहून हनुमंताचे डोळेही पाणावले. माझ्यासारख्या सामान्य सेवकाची तुम्ही किती स्तुती करत आहात भरत? कृपया मला अधिक लज्जित करू नये. श्रीरामांची सेवा करून माझेच पुण्य वाढले आहे. त्यांची सेवा करणे हे माझे कर्तव्यच आहे आणि कर्तव्य पार पाडल्यानंतर मनुष्याची स्तुती करू नये. हे हनुमान, तुमच्यासारखा नम्र वीर मी या ब्रह्मांडात पाहिला नाही. आम्हालाही साध्य न झालेली रामभक्ती तुम्हाला साध्य झाली. भरतांनी हनुमंतांना पुन्हा वंदन केले. हनुमंतांनीही भरताचे तोंड भरून कौतुक केले. राजकुमार, आता आपण ही वार्ता अयोध्येला सांगितली पाहिजे. संपूर्ण अयोध्या श्रीरामांची प्रतीक्षा करत असेल, हनुमान म्हणाले. होय होय, मी नंदीग्रामात अधिक वेळ दवडणे आता योग्य नाही. आता अयोध्येला सजवायला हवे. श्रीरामांच्या विजयाचा उत्सव साजरा व्हायला हवा. अयोध्येच्या इतिहासात कधीही न झालेला आणि भविष्यात कधीही न होऊ शकणारा अतिभव्य उत्सव अयोध्येत होईल. शत्रुघ्न, चल, आपल्याला बरीच तयारी करायची आहे. हनुमान, कृपया आपणही आमच्यासोबत यावे. अयोध्येला एका खऱ्या रामभक्ताची ओळख व्हायला हवी. भरत, शत्रुघ्न आणि हनुमंत शीघ्रतेने राजप्रासादाकडे निघाले.
भरताना इतका आनंद झाला होता की ते अक्षरशः धावतच राजप्रासादाकडे गेले. ही वार्ता कुणा कुणाला सांगू, किती सांगू, कशी सांगू, किती आनंदाने सांगू, तो आनंद कसा व्यक्त करू. <laughs> भरतांच्या मनात आनंद ओसंडून वाहत होता. राजप्रासादात लावलेल्या तुळशीच्या लहान रोपट्यांना पाणी घालणाऱ्या श्रुतकीर्तीला राजकुमार भरत धावत राजप्रासादाकडे येताना दिसले. चौदा वर्षांनी भरत धावत राजप्रासादाकडे येत असल्याचे पाहून तिला समजायचे ते ती सुद्धा समजली. ती सुद्धा धावत सुटली आणि मांडवीकडे गेली. मांडवीला भरतांच्या येण्याची वार्ता कळताच ती त्वरित राजप्रासादाच्या प्रवेशद्वाराजवळ गेली. भरतांनी मांडवीला भेटताच आनंद वार्ता सांगितली. मांडवींनी भरतांना औक्षणाकरता थांबण्याची विनंती केली, पण <laughs> पण भरत आता कसले थांबणार? त्यांनी उलट मांडवीलाच राजप्रासादातील सर्वांपर्यंत ही वार्ता पोहोचवण्यास सांगितले व ते स्वतः शत्रुघ्न आणि हनुमंतासमवेत अयोध्यावासियांना ही वार्ता सांगण्यासाठी निघाले. ही वार्ता ऐकताच स्त्रिया, पुरुष, वृद्ध, तरुण, बालक सर्व अयोध्या सजवू लागले. अयोध्या दीपांच्या राशींनी सजली. अयोध्यावासियांना श्रीरामांच्या पुनरागमनामुळे पराकोटीचा आनंद होणे स्वाभाविक होते. कारण कारण अयोध्येचे महाराज चौदा वर्षांनी अयोध्येत परतणार होते. उर्मिलेसाठी लक्ष्मणाचे येणेही तितकेच सुखदायक होते. तब्बल चौदा वर्षांनी लक्ष्मणाचे दर्शन होणार. आनंदाचा परमोच्च बिंदू गाठल्याने ती निशब्दच झाली. आसपास काय सुरू आहे तिला उमगतच नव्हते. लक्ष्मण येणार हे ऐकताच तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. मनात आनंद होता तशी उत्सुकताही होती. उत्सुकता होती तसेच असंख्य प्रश्न होते. लक्ष्मण आता कसे दिसत असतील? त्यांना माझा चेहरा स्मरत असेल का? चौदा वर्षांमध्ये ते किती आणि कसे बदलले असणार? त्यांना विवाहानंतरचा पहिला मास आठवत असेल का? त्यांनी परतल्यावरही संन्यस्त होण्याचा निर्णय घेतला तर? चौदा वर्षानंतर त्यांच्या अंगी विरक्ती निर्माण झाली असेल तर? असे कित्येक प्रश्न तिच्या मनात येरझाऱ्या घालत होते. उर्मिला ईश्वराचे आभार मानण्याकरता प्रासादाजवळील मंदिरात गेली होती. मंदिरातून परत येताना तिला झुळूक भेटली. अभिनंदन, राजकुमारीचा संसार आता सुरू होणार, झुळूक म्हणाली. होय होय, खूप वर्षांची प्रतीक्षा संपली झुळूक.
मग आता मला निघायला हवं. काय ग, सकाळीच कुठे निघालीस? कुठे म्हणजे? तू बहुधा विसरलीस. काही मासांपूर्वी मी तुला याची कल्पना दिली होती. माझे पती आणि मी एकत्र भारत भ्रमण करणार आहोत. मी तुझ्यासाठीच इतके दिवस इथे थांबले होते. त्यांनाही काही दिवस थांबण्याची विनंती केली होती. आता राजकुमार आल्यावर माझी इथे विशेष आवश्यकता नाही. वेड्यासारखं काही बोलू नकोस झुळूक. मला सदैव तुझी आवश्यकता असेल. तुझ्याशिवाय माझं जीवनच अपूर्ण आहे झुळूक. <laughs> पण जीवनाचे नियमही विचित्र आहेत उर्मिला. विवाह झाल्यावर तू अयोध्येत येशील असं तुलाही वाटलं नव्हतं. मलाही इतके पर्यटन प्रेमी पती लाभतील असं वाटलं नव्हतं. पण ही एक गोष्ट आनंदाचीच आहे. म्हणजे मला बारा ठिकाणी चौकशी करण्याची सवय होतीच. आता बारा गावच्या वार्ता घेऊन फिरेन. <laughs> दोघीही हसल्या. अगदी नावाप्रमाणे सगळीकडे बागडशील बघ. तुझं टोपण नाव सार्थकी लागेल. उर्मिले, पण पण तुझी खूप आठवण येईल बघ मला. मग आठवण आली की लगेच अयोध्येत यायचं. मी तुला जाऊच दिलं नसतं, पण तुलाही फिरण्याची आवड आहे म्हणून जाऊ देते. प्रवास सुरू होताना कुणालाही अडवू नये, शुभेच्छाच द्याव्या. मी सदैव तुझी वाट बघेन झुळूक. मी सुद्धा कायम तुझ्या भेटीसाठी उत्सुक असेन उर्मिला. दोघींचे डोळे पाणावले. आता दोघींनाही अधिक बोलता येणार नाही आणि ऐन रस्त्यात अश्रूंचे प्रदर्शनही करता येणार नाही हे ओळखून दोघींनाही एकमेकींचा निरोप घेतला. तुझा हा हसरा निरागस चेहरा कायम असाच राहावा, उर्मिला म्हणाली. मी तर अशीच राहीन ग उर्मिला. आता तुझ्या नशिबी केवळ सुख आणि सुखच असो एवढंच मागते. मी आता सगळ्यासाठी तयार आहे बरं का झुळूक. दोघींनी स्मित केले. झुळूक तिच्या वाटेने पुढे गेली. निषाद राजाच्या वस्तीकडून श्रीराम आता अयोध्येकडे निघाले आहेत ही वार्ता अयोध्येला समजतात सर्व नागरिक अयोध्येच्या वेशीवर श्रीरामांच्या स्वागताला उभे राहिले. कित्येक स्त्रिया हातामध्ये पणती घेऊनच उभ्या होत्या. पुरुषांच्या हातात वाद्य आणि फुलं होती. पुष्पक विमान अयोध्येच्या सीमेजवळ उतरले. श्रीराम एका साध्या रथातून वनात गेले होते, मात्र ते लंकेच्या विमानातून अयोध्येत परतले. एवढी गोष्टही त्यांची महती सांगण्यास पुरेशी होती.
ते भव्य विमान आणि श्रीरामांभोवती असलेले वलय अयोध्येच्या जनतेने पाहिले. त्यांचा राजा भावासह आणि पत्नीसह वनात गेला होता. मात्र अयोध्येत परतताना त्याच्या मागे दोन सम्राट, अनेक वीर आणि सेनापती होते. हनुमानाबाबत अयोध्येत चर्चा होतीच. त्या सर्व वीरांचे नेतृत्व श्रीराम करत होते आणि आता ते अयोध्येच्या सिंहासनावर बसणार होते. अयोध्यावासियांच्या मनात त्यांच्या राजाबाबत अभिमान द्विगुणित झाला. श्रीराम जवळ येताच सर्वांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. वाद्य वाजू लागली. श्रीरामांच्या नावाचा जयघोष सुरू झाला. जय श्रीराम, जय श्रीराम. अनेक लोक येऊन श्रीरामांच्या पायांना स्पर्श करू लागले. सीतेच्या आणि लक्ष्मणाच्या नावाचाही जयघोष सुरू होता. अयोध्येच्या नागरिकांनी श्रीरामांचे, जानकीचे आणि लक्ष्मणाचे उत्स्फूर्त स्वागत केले. कित्येक वर्षे राज्य करूनही प्रजेवर अत्याचार करणारे राजे सुग्रीव आणि बिभीषणाने पाहिले होते. मात्र एक वर्षही राज्य न करता प्रजेला इतका प्रिय असणारा राजा ते प्रथमच बघत होते. श्रीरामांनी आणि लक्ष्मणांनी भरताची भेट घेतली. शत्रुघ्नही भेटला. भावांनी एकमेकांना आलिंगन दिले. ते सर्व राजप्रासादाच्या दिशेने चालू लागले. राजप्रासादाच्या दारात येताच राजमाता आणि तिन्ही बहिणी या चारही भावांचे औक्षण करण्यासाठी उभ्या राहिल्या. माता कौसल्येने श्रीरामांचे, उर्मिलेने लक्ष्मणाचे, मांडवीने भरताचे आणि श्रुतकीर्तीने शत्रुघ्नाचे औक्षण केले. ज्योतीचा प्रकाश लक्ष्मणाच्या आणि उर्मिलेच्या डोळ्यांमध्ये झळकत होता. दोघांचे दृष्टीमिलन झाले. लक्ष्मणाने उर्मिलेकडे बघताच स्मित केले. ते स्मित पाहून उर्मिलेच्या मनातील वैराग्याची शंका आपोआप दूर झाली. त्या एका भेटीमध्ये शब्दांविनाच दोघे अनेक गोष्टींबाबत बोलले. उर्मिलेच्या डोळ्यांमध्ये चौदा वर्षाचा विरह संपल्याचे समाधान होते, तर लक्ष्मणाच्या डोळ्यांमध्ये चौदा वर्षांचे कर्तव्य संपून आता गृहस्थाचे जीवन जगण्याची उत्सुकता होती. उर्मिलेच्या पापण्या हलकेच लाजत होत्या, तर त्याकडे पाहून लक्ष्मणाचा आत्मा अलगद सुखावत होता. ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहिली तो क्षण उर्मिला जगत होती. प्रकृतीचे शतदा आभार मानत आणि ईश्वराला मनोमन साष्टांग दंडवत घालत ती हा उत्सव साजरा करत होती. औक्षणानंतर तिचे लक्ष लक्ष्मणाच्या घायाळ शरीराकडे गेले. ती लक्ष्मणालाच ऐकू जाईल इतक्या हळू आवाजात म्हणाली, तुमच्या शरीरावर अनेक जखमा दिसत आहेत.
तुलाच आता त्यांची काळजी घ्यावी लागेल. लक्ष्मणाचे हे वाक्य उर्मिलेकरता अमृता समान मधुर आणि सुखावह वाटले. प्रियकरासोबत वेळ व्यतीत करणे, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होणे, त्यांचा आनंद बघणे हे प्रेयसी करता अमृतच. विशेषतः उर्मिलेसारख्या कुटुंबप्रिय आणि प्रपंचप्रिय स्त्रीकरता तिच्या प्रियकराने म्हटलेले हे वाक्य अत्यंत सुखावह होते. लक्ष्मणाच्या एकाच वाक्यात उर्मिलेला चौदा वर्षाच्या विरहाचे दुःख आणि येणाऱ्या कित्येक वर्षातील सुखाचे दर्शन घडले. लक्ष्मणानेही तितक्याच व्याकुळतेने हा काळ सोसला आहे हे तिला समजले. त्यांच्या भोवती सुरू असणाऱ्या जयघोषामुळे ही दोन वाक्य दोघांनाच ऐकू गेली. लक्ष्मणाच्या सुखावह वाक्यानंतर उर्मिला काही बोलली नाही. ती केवळ लाजली आणि औक्षण संपून पुढचा सोहळा बघत उभी राहिली. श्रीराम! श्रीरामांना या गर्दीत एक थरथरणारा आवाज ऐकू आला. राजमाता कैकेयी श्रीरामांपुढे येऊन उभी राहिली. मला क्षमा करा, मी पापिणी आहे. मी अत्यंत घोर पाप केले आहे. या जन्मात त्याचे प्रायश्चित्त करता येणार नाही हे मला ठाऊक आहे. कैकेयीने हात जोडून श्रीरामांकडे क्षमा याचना केली. श्रीरामांनी कैकेयीचे हात धरले व ते म्हणाले, माता, माता, हे काय म्हणत आहेस? तुझ्यामुळेच आज भारतवर्षातील असंख्य राक्षसांचा संहार झाला. पापी राजांना शिक्षा झाली. तुझ्या एका आज्ञेमुळे मला ऋषींची सेवा करता आली. तुझ्यामुळे माझं आयुष्य उजळले. श्रीरामांचे शब्द ऐकताच कैकेयीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. श्रीरामांचा नम्रपणा पाहून तिथे उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. श्रीरामांनी कैकेयीलाही वाकून नमस्कार केला. राजमातांची भेट झाली. संपूर्ण वातावरण आनंदाने भारले होते. अयोध्येत कित्येक वर्षांनी असा आनंदोत्सव साजरा झाला होता. आता लवकरच श्रीरामांचा राज्याभिषेक व्हायला होता. संपूर्ण अयोध्या नगरी सजली होती. श्रीरामांनी, सीतेने आणि लक्ष्मणाने कित्येक वर्षांनी अयोध्येच्या राजप्रासादात पाऊल ठेवले. भरत आणि शत्रुघ्नही या वास्तूपासून चौदा वर्षे दूर होते. या सर्वांसाठी हा अनुभव अत्यंत विलक्षण होता. वनवासातील जीवन अत्यंत वेगळे आणि कष्टदायी होते. आता ते पर्व संपून एका नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. आता दुष्टांचा संहार करणाऱ्या श्रीरामांना लोककल्याणकारी निर्णय घेणाऱ्या राजाच्या भूमिकेत यायचे होते.
श्रीरामांच्या सोबतीस लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न तर होतेच, मात्र आता हनुमंतांसारखे विश्वासू भक्तही होते. वनवास संपला. श्रीरामांच्या आणि लक्ष्मणाच्या आयुष्यातील एक नवे पर्व सुरू झाले. या नव्या पर्वाचे प्रत्येक पैलू पाहण्याकरता आता त्या दोघांसोबत त्यांच्या भार्या देखील होत्या. आणि पुढे.